हा हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण भाजक्या चणा डाळीपासून चकली तयार केलेली आहे ती आज आपण बघणार आहे. चिवड्यामध्ये वापरली जाते ती भाजकी चणा डाळ आपण या ठिकाणी घेतलेली आहे. भाजक्या 1 वाटी चणा डाळीचे आपण पीठ तयार करून घेतलेले आहे. तर हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचे आहे. राहिलेला रवा आहे तो आपण फेकून देणार आहे. 2 वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तर आपण तांदळाची भाकरी तयार करण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ घेतलेले आहे. तांदूळ आटा चक्कीमध्ये बारीक करून त्याचे पीठ तयार करून घेतलेले आहे. 1 वाटी चणाडाळीचे पीठ आणि 2 वाटी तांदळाचे पीठ असे मिळून 3 वाटी आपण पीठ घेतलेले आहे. त्यासाठी आपण 3 वाटी पाणी उकळून घेतलेले आहे. गॅस मी आता बारीक केलेला आहे. यामध्ये आपण 3 चमचे जे पोहे खातो ते छोटे 3 चमचे तेल आपण यामध्ये घालत आहे. 3 वाटी पिठासाठी आपण 3 चमचे तेल घालत आहे. 1 चमचा लाल तिखट पावडर आपण यामध्ये घालत आहे. मसाल्याच्या डब्यातील छोटा अर्धा चमचा आपण हिंग पावडर घालत आहे. 1 चमचा ओवा घालत आहे. 2 मोठे चमचे आपण पांढरे तीळ घालत आहे. छोटा 1 चमचा आपण हळद पावडर घालत आहे. 1 चमचा गरम मसाला टाकत आहे. त्यामध्ये धना पावडर आणि जिरा पावडर आहे. चवीसाठी आपण यामध्ये मीठ टाकत आहे. तर या सर्व मसाल्याची आपल्याला एक चांगली खळखळून उकळी आणून काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चांगले पाणी उकळून घ्यायचे आहे. पाणी उकळून घेतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि सर्व मसाले मी एकत्र मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये आपण 3 वाटी पीठ चाळून घेतलेले आहे, ते आपण यामध्ये घालणार आहे. गॅस आपण बंद केलेला आहे आणि पीठ आपण आता पाण्यामध्ये एकत्र मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने उकड काढली की चकली खूप छान होते. तर ही उकड काढण्याची अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने चकल्याही खूप छान होतात. मसाल्याच्या पाण्यामध्ये आपल्याला पीठ चांगले एकत्र मिक्स करून झाकून आपल्याला 15 मिनिटे मुरत ठेवायचे होते आणि 15 मिनिटांनंतर आपण पीठ मळण्यासाठी एका परातीमध्ये काढून घेत आहे. तर चकली तयार करण्यासाठी अशा पद्धतीने उकड काढून घ्यायची. पीठ आपण 15 मिनिटं झाकून ठेवले होते आणि 15 मिनिटांनंतर आपण पीठ मळण्यासाठी घेतलेले आहे. तर हे पीठ अजून गरमच आहे, तरीही मी पीठ मळून घेत आहे. तर आपल्याला पाणी न घालता हे पीठ मळून होते तयार. तर अशा पद्धतीने उकड काढून घेतल्यानंतर पीठ मळताना आपल्याला पाण्याची गरज लागत नाही. उकड काढताना पिठाचे आणि पाण्याचे प्रमाण बरोबर घेतले की जादाचे पाणी वापरायला लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेले आहे. शेवग्यामध्ये चकलीची खरबडीत बाजू असते ती आपण खाली लावून घेतलेली आहे आणि शेवग्यामध्ये पीठ आपण भरून घेत आहे. तर शेवगा आपल्याला पूर्णपणे भरून घ्यायचा आहे.
शेवग्यामध्ये पीठ भरून आणि झाकण लावून आपण चकल्या पाडून घेणार आहे. तर अशा पद्धतीने 3-4 राऊंड आपण चकलीचे तयार करून चकल्या तयार करून घेणार आहे. उकड चांगली काढून घ्यायची आणि पीठ चांगले मळून घ्यायचे, मग चकली करताना चकली तुटत नाही. म्हणजे चकली तयार करताना पीठमध्ये तुटत नाही, पीठ चांगले मळून घ्यावे लागते. तर अशा पद्धतीने आपण 10-12 चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. चकल्या तळण्यासाठी आपण तेल गरम केलेले आहे. गरम केलेल्या तेलामध्ये आपण चकल्या तळण्यासाठी सोडणार आहे. चकली तळण्यासाठी आपल्याला तेल चांगले गरम करायचे आहे आणि मध्यम आचेवरती आपण चकल्या तळून घेणार आहे. तर तेलामध्ये जेवढ्या चकल्या बसतील तेवढ्या आपण तळण्यासाठी सोडणार आहे. तर मी चकली तळण्यासाठी 5 चकल्या तेलामध्ये सोडलेल्या आहेत. तर 1 मिनिट आपल्याला तेलामध्ये चकल्या अशाच तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे लगेच तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला त्या पलटायच्या नाही आहेत. तर थोडा वेळ आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग आपल्याला पलटी करायच्या आहेत. 1-2 मिनिटे आपण चकली तळून घेतल्यानंतर आता आपण चकली पलटी करून दोन्ही बाजूनी तळून घेणार आहे. चकली दोन्ही बाजूनी तळून झाल्यानंतर आणि असा छानपैकी कलर आल्यानंतर आपण चकल्या काढून घेणार आहे. तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर आपण चकल्या अशा पद्धतीने तळून झाल्यानंतर आपण काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व चकल्या तळून घेणार आहे. पलटी करून चकली आपण तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी चकली तळून झाल्यानंतर आणि असा छानसा कलर आल्यानंतर आपण चकल्या काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण फुटाण्याच्या डाळीपासून म्हणजेच भाजकी चणा डाळीपासून चकल्या तयार केलेल्या आहेत.
तर अशा मस्तपैकी चहासोबत खाण्यासाठी चकल्या तयार केलेल्या आहेत. भाजणीची चकली जशी खमंग आणि खुसखुशीत तयार होते तशीच ही चकली तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा सोप्या पद्धतीने दिवाळीला भाजक्या चणा डाळीची चकली तयार करा. चवीला खूप छान तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.